हे बघा, एवढे सारे गिफ्ट आहेत, पण आता त्यातनं काय काय निघतंय आपण बघूया.
शिंपले.
हो, शिंपले.
किती मस्त वाटतंय हा गा. काय ग, तू इथंच बसलीस?
हो.
अॅनिव्हर्सरी झाली, एवढे गिफ्ट भेटले, एकच गिफ्ट समजलं लोकांना.
मग आता काय दाखवू काय?
बाकीचे? मग कधी दाखवणार ते?
तर दाखवू बोलल्यानंतर तो दाखवते मग.
मग दाखव चल पटापट.
चल बघूया आपण.
सरप्राईज तर समजे.
हे बघ, सरप्राईज.
चलो, अभी बाकी के गिफ्ट.
चल, बाकीचे गिफ्ट दाखवू तुम्हाला.
हा, चला, गिफ्ट ओपनिंग चालू झाली. आता छोट्यापासून सुरुवात करा, मोठं गिफ्ट लास्टला.
चालेल. हे बघा, एवढे सारे गिफ्ट आहेत, पण आता त्यातनं काय काय निघतंय आपण बघूया.
चलो, फर्स्ट वन.
फर्स्ट काय खोलू आता बघूया.
सर्वात छोटंवालं पहिलं.
सर्वात छोटंवालं काय आहे बघूया. आता कैची घेते, म्हणजे तुम्हाला पटापटा दाखवता येतील काय आहोनी आमच्या गिफ्ट घेतले, कारण माझ्यासाठी सुद्धा हे सरप्राईज आहे. ही लिपस्टिक आहे. तर हा फर्स्ट गिफ्ट. दुसरं बघूया काय आहे.
लिक्विड लिपस्टिक असेल ना?
नाही, सिंदूर, सौभाग्याचं सिंदूर.
सिंदूर. नवऱ्याने सिंदूर दिला.
आता तिसरं बघूया. हे काय आहे? लॅक्मे लिपस्टिक हायलायटर आहे. आपण लिपस्टिक लावली ना की हायलाईट होऊ शकते. लॅक्मीचं घेतलेलं आहे ह्यांनी. हे पण खूप सुंदर आहे. पहिल्यांदाच म्हणजे मी असं आणले, कारण मला कधीच ह्यांनी आता कुठनं आणले ह्यांनी ते त्यांनाच माहिती, पण छान चॉईस छान आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय आहे बघूया. तीन नंतर हे चौथं.
हा, नेलपेंट, नेलपेंट सोबत रिमूव्हर गिफ्ट.
नेलपेंट आहे सिल्वर कलरची आणि त्याला रिमोट आहे. वाव,
बँगल्स, वा.
हा, या बँगल्स, ह्या 4 बँगल्स आहेत आणि ह्या 2 बँगल्स आहेत. त्याच्याबरोबर गोल्डन कलरची नेलपेंट.
कडे खूप छान वाटतात. नेलपेंट हे बघ, हे कडे खूप सुंदर वाटतात.
हो,
ते वाले पण छान वाटतात.
तुम्हाला मोठं सर्वात गिफ्ट आहे ते सर्वात शेवटला दाखवणार आहे.
नाही नाही, याच्यापेक्षा पण मोठं गिफ्ट आहे.
आणि याच्याशिवाय मोठा जो गिफ्ट आहे तो सुद्धा, म्हणजे त्याच्यापेक्षा म्हणजे मला तो ड्रीम आहे, तो तुम्हाला मी शेवटला दाखवणार आहे. तर आता म्हणूनच सर्व शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा.
हे हायलाइट हे आहेत का? ब्लश काय हायलायटर?
लॅक्मीचं सुद्धा म्हणजे क्रीमच आहे, पण ती हायलाइट, चेहरा जो हायलाइट होतो आपला याच्याने ती क्रीम आहे.
हा.
हायलाइट सॉफ्ट लागते, एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागते. काहीतरी काय आहे? अॅनिव्हर्सरी गिफ्ट मंगळसूत्र डायमंडचं.
अरे
जे मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं आहे ते हे मंगळसूत्र मी
हे मस्त वाटत पण ते.
हे एक बघा छान असं पॅन्डल
हा.
आहे आणि इयरिंग्स.
यातलं म्हणजे यातलं छोटं आहे तुझ्याकडे आणि आता मोठं पण आलं.
हा मोठं हे इयरिंग्स. तर ही चॉईस पण एकदम सुंदर आहे आणि लॉंग आहे, त्यामुळे मला हे लॉंग खूप आवडलं.
हम्म.
ते काय आहे? <laughs> टिकली.
टिकली.
<laughs>
टिकलीला पण गिफ्ट. अयो एवढा सगळ्या.
एवढे आहेत बघ.
त्याला पण हे कर. नाही नाही काप त्याला. हे बरोबर बायको कुठल्या लावतं त्या बरोबर चॉईस करून आणलं तू.
हे बघा, रंगीत रंगीत आणलेले आहेत, छान छान असे 4 पॅकेट आणलेले आहेत.
हम्म.
म्हणजे हे सगळं सौभाग्याचं लेणं आहे. म्हणजे बरोबर आहे, अॅनिव्हर्सरीसाठी जे गरजेचं आहे ते. आता ह्याच्यामध्ये काय असते?
काय?
<laughs> फेअर अँड लवली आहे.
फेरन.
त्याच्यामध्ये सिरम वगैरे येतो, तसं ते ही फेअर अँड लवली आहे ह्याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्याबरोबर केस धुताना जो लावतात ना केसांना <laughs> ते आहे.
हा.
म्हणजे केस वॉश करताना, केस वॉश करताना आणि आंघोळ करताना शॉवर जे पाणी लागायला नको म्हणून त्यासाठी दिलेलं आहे.
आंघोळ करताना केस हे तळ्यात पोहायला जाताना लावायचं ते.
तर हे दोन निघालेलं आहेत. आता ह्याच्यामध्ये सॉफ्ट सॉफ्ट काहीतरी लागते, काय आहे? ओके,
काय? वाईप.
वाईप्स आहेत, म्हणजे चेहरा क्लीन करण्यासाठी. आता मेकअप करण्याच्या अगोदर क्लीन करायला तर हवंच, त्यामुळे हल्दीवालं आणलेलं आहे त्यांनी प्रोडक्ट आणि त्यावर गुलाब पाणी आणलेलं आहे.
हा.
आता हे बघा पाऊच किती छान वाटतंय, मस्त वाटतंय ना.
हा हा ओवी घेणार.
मेकअप करताना थोडंसं कुठे गेलो
ए नाही, लग्नाला जाताना लिपस्टिक वगैरे बरोबर आहे की नाही?
तर असं छान असा आयना आहे, आरसा आहे.
ओवी घेईल बघा.
<laughs> आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये काजळ, नंतर ॲब्रोचं जे काही लिक्विड टाईप असतं ते आहे.
हा, Gel eyeliner.
हा गेलाय.
त्याच्यात गोल गोल काय आहे काय माहिती.
वरचा बोच उडवतात.
पटकन फुटेल ना, मग तुम्हाला पटापटा दाखवता येईल. वाव,
काय आहे ते? मला वाटलेलं तसंच काहीतरी असेल. जाम मस्त चॉईस आहे रे, खूप सुंदर दिसते.
आहा,
हे त्याला हे बघ शिंपले,
हो शिंपले.
ती मस्त वाटते. हा घाल आता साखरपुड्याला,
साडीवरती खूप सुंदर वाटेल.
खूप सुंदर वाटेल.
असं काही नाहीये की घागऱ्यावरती किंवा असं घालावं लागेल, साडीवरती पण सुद्धा छान दिसेल.
नाही नाही, साडीवरती, काटापदराच्या साडीवरती खूप छान वाटेल. व्हाईट आहे ना, त्यामुळे कुठल्याही साडीवरती सूट करेल ते.
तर असं मस्त असं ह्यांनी आणलेलं आहे. चॉईस एकदम एक नंबर आहे आमच्या आहोंची, म्हणूनच मला केली, म्हणजे मला पण चॉईस केली ना.
<laughs>
<laughs> हे नंतर शेवटला बघतो. काहीतरी वाजतंय, काहीतरी वाजतंय, बँगलचा आवाज येतोय, बघूया.
त्याच्यात बँगल्स, बँगल
आहा,
डब्बामध्ये आणलेले म्हणजे टेन्शन. अय गो, कडे आहेत त्याच्यात मावशी, सेट आहे अक्का.
हे बघा, खरंच एक नंबर चॉईस,
कडे बघ ना कसं सुंदर वाटतात ते. हे घाल, खरंच सुंदर वाटतात ते.
खूप सुंदर. पण करूया काय आहे,
ह्याच्यात मला असं वाटते ड्रेस वगैरे काहीतरी असं किंवा साडी.
साडी, ड्रेस, काहीतरी कपडे आहेत म्हणजे त्याच्यामध्ये.
हा हे कर, कैचीनेच काप पटकन होईल. कैचीने काप.
तर तुम्हाला कसं वाटतोय ब्लॉग, आवडतोय ना? पाहूया गिफ्ट अजून काय काय आहेत. आणि आवडलं तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असे छान छान गाऊन, नाईटी आणलेली आहे, गाऊन आणलेले आहेत.
ड्रेस आहे, गाऊन्स आहेत.
तर त्याच्यामध्ये 2 गाऊन आहेत, म्हणजे एक पण नाहीये, 2 आहेत. हा कॉटनचा आहे आणि हा पण आहे, मस्त आहे. ब्लॅक कलर मला जाम आवडतात, हा पण छान आहे.
हाही सुंदर वाटतोय.
आता आपण हा बॉक्स ओपन करून घेऊया. काय आहे, पॅकिंग केलेलं आहे आणि त्यात बॉक्स आहे. चप्पल आहे का?
हो, पावलाचे निशाण आहे.
असं वाटतं की चप्पल दिसते. हो, ये
हे छान वाटते. हे व्हाईट आहे आणि सिल्वर कलरचे आहे बरोबर.
हा, हे बघा, छान दिले ना.
छान वाटते.
तुम्ही म्हणाल की साईज, हा
तुला साखरपुड्याची पूर्ण तयारी करून ठेवले भावाच्या.
तुम्ही म्हणाल साईज कशी, तर माझी चप्पल्स असतात, सँडल वगैरे असतात, ते आमचे आहोच घेतात, त्यांना साईज माझी माहिती आहे, त्यामुळे तेच आणतात. तर माझ्या साईजचा प्रॉब्लेम मला सहसा येत नाही, कारण की 6चा नंबर आहे, त्यामुळे ते शोधून व्यवस्थित आणतात. आणि बऱ्याच सगळं बाहेर जायला असं नको कुठे काय परत परत घ्यायला मला.
नाही, आता साखरपुडा येतोय ना.
हा, भावाच्या मुलाचा साखरपुडा येतोय, त्याची तयारी पण केले आणि खूपच सुंदर. आता ह्या बॉक्समध्ये काय आहे बघू दे.
अजून एक चप्पल आहे. नाही नाही,
आहा, ही पहा, मस्त अशी पर्स आहे.
पर्स आहे. आता तुला कन्फ्युज करून ठेवलं, कुठली घेऊ पर्स. आई ग, कसलं छान आहे बघ वर्क त्याच्यावरती,
वाव वाव, हे बघ कसले डायमंड चमकताय.
पूर्ण वर्क आहे, खूप गोड दिसतंय. वेल्वेटच्या कापडावरती ते वर्क केलेलं आहे,
मरून कलरची आहे आणि त्याच्यावरती डायमंड, मोती, स्टोनचं सगळीकडे केलेलं आहे. गोल्डन आहे आणि असं येलो कलरमध्ये मोती जसं त्याप्रमाणे हा हे आहे.
पूर्ण वर्क आहे.
तर खरंच खूप सुंदर आहे.
एक ओवी घेईल बघ मम्मा आता मला.
<laughs> तरी खरंच खूप सुंदर आहे, खूप आवडली मला. त्यांनी घेतलेले गिफ्ट 101 आहे.
हा,
खरं सांगायचं तर पैशाने नाही, लाख मुलांनी जे घेतलेले त्यांच्या मनाने जे मला घेतले, हा, त्यामुळे मला ते खूपच आवडले.
त्यांनी आवडीने घेतलेले आहेत ते.
आणि चॉईस माझी त्यांना कळली हे मेन आहे, कारण दर 19 वर्ष सतत ते अशाच पद्धतीचे मला गिफ्ट देत असतात, पण ते त्यांच्या चॉईसने घेतात, माझ्या चॉईसने नाही घेत. तर खरंच हे सर्व त्यांच्या चॉईसच आहे. तर अजून ते स्वतः घेऊन येतात, मी नाही.
अय्यो, मेकअप सेट हा ओवीसाठीच आणलाय हो त्यांनी.
हो, मीसाठी, माझ्यासाठी असं होतं.
<laughs> हा
हे पहा, काहीतरी असं दाबायचंय, असं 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 असं.
हा, ए खोल खोल खोल, हे इथून काढ, आता ओपन होईल बघ.
हे पहा,
अय्यो, हे बघ कसे आहेत, छान छान आहेत.
असं फिरवलं, असं असं,
याच्यात शेड्स पण आहेत. हे बघ, लिपस्टिक, नेल पेंट आणि प्लस परत इथे पण आहेत बघ, मस्कारा इथे, इथे ब्रश आहेत, इथे हे आहेत सगळे,
आणि हे बघा हे इथे.
ते पावडर. हे पण ओपन होते का बघ.
वाव, नाही तेवढंच होते,
हो का. आणि इथे सगळे हायलायटर्स आहेत, आय शॅडो.
मस्तच. हा झाला 17वा गिफ्ट.
याच्यात ते कपडे आहेत का?
वाव,
अरे बापरे, ड्रेस आहे ना,
हे यांनी ड्रेस आहे का साडी आहे? हा तर ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
घागरा आहे. हा,
त्यानंतर नाही
नाही, हा वरती आहे, ड्रेस आहे हा, प्लाझो आहे हा.
नाही प्लाझो नाही. कोणता काय असेल हे? काय वाटते तुम्हाला हे काय आहे? हे वरचं तर वरती घालण्याचं हे आहे, काय म्हणतात,
किंवा प्लाझो नाही तर घागरा असेल हा. बघ, साडी आहे काही.
साडी आहे, साडी ही आहे साडी.
ए साडी पण घालू शकतेस आणि प्लाझो पण. नाही नाही नाही, जॉईंटच आहे पदर हा बघा.
नाही साडीच आहे, पदर आहे, जॉईंट साडी असते ना ती आहे.
हा,
आणि त्याला असं मस्त असं वरून हे कमरपट्टा दिलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आणि त्यानंतर हा जॅकेट.
ए तुझं स्लीवलेस घालायचं स्वप्न झालं पूर्ण.
हा हो पूर्ण होईल.
स्लीवलेस घालायचं स्वप्न पूर्ण झालं.
<laughs> तर हा मस्त असं जॅकेट खूप सुंदर आहे.
हो, वर्क बघ ना, किती छान वर्क केलं त्याच्यावरती. सगळे वस्तू वर्कवाले आणल्यात.
हा ह्यावरती मॅचिंग होतोय,
ए ए ते सँडल पण त्याच्यावरती मॅचिंग होत आहेत.
त्याच्यावरती हे सँडल मॅचिंग होत आहे.
म्हणजे आता तू साखरपुड्याला हाच घाल.
हा, तर आता ही पर्स समजा मरून कलरची नसल्यामुळे तसं होणार नाही, पण हा नक्की होणार.
मस्त आहे की. मस्त वाटेल उलट.
तर ह्याची प्राइस सुद्धा आहे इथे.
आणि
कितीला दिले? 4300 ला ही दिलेलं आहे. 4300. हे ठेवलं असेल कारण की जर मला पसंत नाही आलं त्यांना तर ही साडी आहे, मला साईज नाही झाली म्हणून त्यांनी बहुतेक करून हे पॅकेटमध्ये ठेवलं असणार.
कलर वगैरे तुला कुठला वेगळा हवा असेल तर.
हा, कलर वगैरे, कारण की साडीचं कसं आहे, रेडीमेड साडी आहे आणि ती साडी मला व्हायला हवी कारण रेडीमेडचं ब्लाऊज आहे, तो ब्लाऊज जर नाही झालं किंवा काय तर त्यासाठी ही पावती ठेवायला लागणार होती, म्हणून त्यांनी त्याच्यात ठेवलेली आहे.
प्लाझो नाही झाला तर.
म्हणून त्याची किंमत मला कळलेली आहे. बाकीच्यांची कशाचीच मला किंमत वगैरे काही माहिती नाही, पण ती लाख मोलाच्या पेक्षा कोटी मोलाची आहे, ती त्यांनी दिलेली आहे म्हणून. आणि माझा माणूसच जर कोटी मोलाचा आहे तर त्याच्याकडे वस्तूंचं तर किंमतच नाही. तर अशा पद्धतीने ही मला साडी दिलेली आहे. आता राहिला हा बॉक्स. आता ह्या बॉक्सचा आपण ओपन करूया.
18वा.
18वा गिफ्ट आहे. नाही, अजून एक राहिलं आहे. हे काय आहे?
हे ते छोटस राहिलं.
छोटंसंच राहिलंय. ते पण सुंदर आहे. काय आहे?
सॉफ्ट सॉफ्ट
काय सॉफ्ट नाही, कडक पण लागतोय, सॉफ्ट पण लागतोय. तर काय आहे?
पैजन वगैरे हो नाही, नेकलेस आहे.
काय आहे? नेकलेस आहे.
अय्यो, कसलं क्यूट आहे ते. कुंदनवाले बोलतात बघ, त्या टाईप.
हा, नेकलेस नाहीये, पैंजण आहेत, पैंजण.
पैजन मी बोल पैजन. आई ग, कुठून आणलं हे चॉईस करून? असं का? किती गोड दिसतायत.
मस्तच आहे ना? म्हणजे माझ्या बांगड्यांवरती ह्या पर्स वरती मॅचिंग झालेलं आहे आणि त्याच्यावरती नेल पेंट मॅचिंग झालेली आहे.
अगं, किती गोड दिसतंय ते.
सुंदर आहेत ना?
हा,
कुंदनचे आहेत ते,
कुंदनचे. मी तेच बोल, मला पैजनच वाटलं.
कारण की कुंदनचे माझे तर पैंजणच नाही आहेत, बिंदी आहे, कुंदनचे पैंजण नाही आहेत, त्यामुळे खूप युनिक आहेत, म्हणजे अगदीच युनिक आहेत ना.
कुंदनची बिंदी आहे. हा. हा, मस्त वाटत. आता बिग वन.
अजून एक आहे जो हे झाल्यानंतर तुम्हाला ते सांगणार आहे मी. काय आहे? बॉक्स एकदम मोठा. काय आहे का? बॉक्स मध्ये बॉक्स, बॉक्स मध्ये बॉक्स. <laughs>
ए नाही, हे बघ.
काय आहे?
ते कसलं तरी बॅग टाईपच बॉक्स दिसतोय. काय रे, बॅग टाईपच वाटते का हे? बॉक्स वरती बॅग टाईप काहीतरी दिसतंय. ए, ऑर्डर केलाय हा? कधी केला?
होय, अमेझॉन वर ना मागवलेला आहे हा.
हा, कधी केला यांनी ऑर्डर?
आणि काय आहे हे? हे काय आहे?
अगं ज्वेलरी बॉक्स आहे हा.
हो, ज्वेलरी बॉक्स नाहीये, मेकअप बॉक्स आहे हा पूर्ण.
हा,
म्हणजे ज्याच्याने आपण त्याच्यात मेकअपचं सामान ठेवू शकू.
हे ओपन कर.
जे वस्तू आता त्यांनी घेतले,
हे बरोबर त्यांनी दिल्यात ना. हे बघ किती सुंदर आहे. अगं याच्यात हे पण आहे
मेकअप बॉक्स आहे, प्लस हे बघ इथे लिपस्टिकसाठी खण आहे.
आणि इथे पण काहीतरी ठेवू शकतेस छोटी छोटी.
हा, आणि इकडनं काय आहे हे बघ.
सेम तसंच आहे. हे बघ याच्यात हे ठेवू शकतेस छोटे छोटे काहीतरी वस्तू, इयरिंग्स वगैरे ठेव याच्यात मस्त पैकी.
वाव, खरंच खूप सुंदर आहे.
हे समोरला नको ठेवू, हे आतल्या साईडला ठेवायला लागेल.
समोरला असं
मस्त आहे की.
छानच आहे ना.
बॅग. चलो मग खुश का?
खुश एक नंबर. म्हणजे काय असं एवढं गिफ्ट मिळाले आणि गिफ्टमध्ये खरं सांगायचं जे मला आवडतं ते सगळं मिळालेलं आहे.
आणि
आता तुम्हाला सांगण्याची वेळ आलेली आहे की ह्याच्याशिवाय बिग अजून काय आहे माझ्यासाठी गिफ्ट. तर ते गिफ्ट मला अगोदरच सांगितलं होतं, कारण की चॉईस ती माझी होती, त्यामुळे मला त्यांनी ते दाखवायला नेलं होतं. ते म्हणजे काय, आणि ते सुद्धा मी इथे नाही बाहेरून घेतलेलं आहे. काय होतं म्हणजे जी माझी वस्तू जी मला त्यांनी दिलेली आहे गिफ्ट, तो गिफ्ट माझ्या आवडीचं होतं, कारण खूप वर्षापासून मी त्यांना म्हणत होते की मला वेगळा म्हणजे जो रंग आवडतो तो घ्या. तर फोर व्हीलर नाही तर मला टू व्हीलर, चेतकची जी टू व्हीलर आहे नवीनमध्ये आलेली आहे, हां इलेक्ट्रिक, तर ती मला त्यांनी बाईक घेतलेली आहे.
इलेक्ट्रिक.
तर अजून ती शोरूममध्येच आहे, पासिंग वगैरे व्हायची असेल किंवा अजून काय, तर ती घरपर्यंत आलेली नाही आहे अजून. फक्त मी एक जस्ट फोटो काढलेला आहे, तो तुम्हाला दाखवणार आहे. तर तो अजून 15 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी येणार आहे. तर तो एक मोठा गिफ्ट होता, पण तो मला
तिला वाटलं फक्त तेच एक गिफ्ट असेल, बाकी नसतील.
हां तर ते मला खरं माहिती नव्हतं. हे एवढं काय मला घेतील असं गॅरंटी नव्हती, कारण की ते एवढं मोठं गिफ्ट घेतलं होतं बाईक, म्हणजे जर आपल्याला ती घेतलेली आहे तर त्याच्यानंतर मला हे गिफ्ट घ्यायचा प्रश्नच नव्हता. आणि तो गिफ्टसुद्धा मला त्यांनी पनवेलमध्ये जेव्हा नेलं आणि तेव्हा मला सांगितलं की तिथे तुला मी गाडी घेतोय म्हणून, म्हणजे तुला टू व्हीलर घेते, कारण की माझी ज्युपिटर आहे, पण प्रदूषणामुळे किंवा पेट्रोलचा प्रॉब्लेम, पेट्रोल बऱ्याच वेळा सारखं सारखं भरायला लागतो, तर इलेक्ट्रिक एखादी गाडी असावी तुझ्याकडे, म्हणून मला सारखे ओवीला वगैरे न्यायला लागतं त्या स्कूलमध्ये, त्यासाठी त्यांनी ती बुकिंग गाडी केली. तर मला त्यासाठी ते कलर चॉईस करण्यासाठी पनवेलमध्ये घेऊन गेले होते, त्यामुळे मला तो गिफ्ट एक माहिती होता. त्यामुळे ह्या गिफ्टचं कोणत्याही प्रकारचं मला खरंच माहिती नव्हतं का मला हे अशा पद्धतीचं गिफ्ट देणार. तर 19 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हे त्यांनी 18 गिफ्ट आणले आणि त्याचबरोबर जी टू व्हीलर आहे हे चेतक, ती 19वी आहे.
तर तुम्हाला माझे गिफ्ट कसे वाटले, आमच्या आहोंनी दिलेलं सरप्राईज कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच माझे ब्लॉग, माझे व्हिडिओ नक्की पाहत राहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वेळ नका घालू, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
आणि आता मावशी आहोंच्या बर्थडे गिफ्ट म्हणून त्यांना त्यांची जेवढी वर्ष पूर्ण झाली तेवढी गिफ्ट देणार.
जेव्हा मला माझी फॅमिली म्हणजे यूट्यूब फॅमिली मला सपोर्ट भरपूर करेल तेव्हा मी ते त्यांना नक्की देईन. आत्ता माझ्याकडे एवढं नाही आहे, कारण की मी काय एवढी मोठी अजून यूट्यूबर झाली नाही आहे किंवा तुम्ही अजून मला सपोर्ट बरंच करायचे राहिलेले आहेत. तर मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, म्हणजे आमच्या आहोंना सुद्धा मला असं गिफ्ट देता येईल. मी थोडं थोडंच देते, जास्त देऊ शकत नाही, कारण की मी गृहिणी आहे. तर प्रयत्न करत असते बाहेरचं मला जितकं करता येईल, म्हणजे माझे पण चालू असतात धंदे थोडे थोडे, काय काय मध्ये मध्ये काय म्हणजे असं
त्यांना बोल ना, तुम्हाला हव्या असतील तर मी तुम्हाला साड्या पण दाखवते.
म्हणजे हा साड्यांचे व्हिडिओ पण देणार आहे. साड्यांचं मला कलेक्शन जो माझे
साड्यांचं कलेक्शन खूप छान आहे तिच्याकडे, पण त्याच पद्धतीने ती साड्या विकतेही.
हां, तर मी साड्या स्वतः विकते, तर मी ते साड्या विकते किंवा पहिले ज्वेलरी पण विकायचे, तर मी तोरण करायचे किंवा बरेच काय काय मोत्यांचे जी कामं असतात ती सुद्धा मी करायचे. तर त्याच्यातून जे मला मिळतं तर ते त्यातनं मी त्यांना छोटंसं गिफ्ट देते. ते मला कमी करतात असं नाही, पण मला जे स्वतंत्र माझ्याकडे जे काय मी थोडे थोडे पैसे कमवते त्यातून त्यांना गिफ्ट घेण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही जास्त सपोर्ट करा, म्हणजे तुमच्यातून मला त्यांनासुद्धा गिफ्ट देता येईल. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे, ह्याच्या पुढे सुद्धा जास्तीत जास्त वाढवा. तर असाच ब्लॉग छान छान तुम्हाला मी देत राहील. धन्यवाद.